नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सायंकाळच्या बातम्यांमध्ये आतापर्यंतच्या घडामोडी. ताडोबा परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नागपूर गोंदिया मार्गावर धावत असलेल्या BMW कारमध्ये अचानक भीषण आग लागली. गाडीमधून अचानक उठलेला धूर, त्यानंतर पेटलेली ज्वाला आणि काही सेकंदात लाखोंची कार भस्मसात झाली. सुदैवाने कारमधील सर्वजण थोडक्यात बचावले.
पहाटे 4 वाजताच्या सुमारास ताडोबाच्या जवळ नागपूर गोंदिया राज्य महामार्गावर एक BMW 320d कारमध्ये अचानक धूर निघू लागला. MH 03 BW 6939 क्रमांकाची ही कार वेगात धावत असताना ड्रायव्हरच्या लक्षात आले की बोनटमधून धूर बाहेर पडत आहे. क्षणाचाही विलंब न करता चालकाने कार रस्त्याच्या कडेला लावली आणि तात्काळ कंट्रोल रूमला फोन करून माहिती दिली. मात्र ड्रायव्हरने वाहन थांबवल्यापासून काही सेकंदातच कारमधून ज्वाळा भडकल्या आणि BMW धो धो जळू लागली. स्थानिकांनीही धावत जाऊन मदत करण्याचा प्रयत्न केला, परंतु आग इतकी भीषण होती की कार काही मिनिटातच पूर्णतः जळून खाक झाली. सुदैवाने कारमध्ये उपस्थित सर्वजण वेळेवर बाहेर पडल्याने मोठी जीवितहानीचा धोका टळला. अचानक लागलेल्या या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. प्राथमिक अंदाजानुसार इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची शक्यता वर्तविली जात आहे. वनक्षेत्राच्या आसपास ही घटना घडल्याने वनविभाग आणि पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली, परंतु तोपर्यंत लाखोंची BMW 320d पूर्णपणे जळालेली होती.
amravati त अग्निशमन विभागातील त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेल्या फायरमॅन राजेश मोहन प्रकरणाने चांगलाच ताप घेतला आहे. मृत्यूला 2 दिवस उलटूनही त्याचा मृतदेह अजूनही शवविच्छेदन गृहातच पडून आहे. नातेवाईकांचा ठाक ठिकाणी आक्रोश आणि न्यायाची मागणी अधिक तीव्र झाली आहे.
कीटकनाशक ते घेऊन मेले, तसं मी घेऊन मरणार.
आरोपींना अटक,
आरोपींना अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथून एक इंच सुद्धा हटणार नाही.
नातेवाईकांचा आरोप आहे की मनपा अग्निशमन विभागातील दोन अधिकाऱ्यांच्या मानसिक छळामुळेच राजेश मोहन यांनी जीवन संपविलं. यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची ते मागणी करीत आहेत. या दरम्यान तणाव वाढू नयेत म्हणून मनपा प्रशासनाने या प्रकरणात आरोपी असलेल्या दोन्ही अधिकाऱ्यांना निलंबित केले आहेत. तर काँग्रेस नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनीही पुढाकार घेत मृतकाच्या कुटुंबियाची भेट घेऊन सर्वतोपरी न्याय मिळवून देण्याची ग्वाही दिली आहे.
Amravati महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागातील कर्मचारी राजेश मोहन यांचा मृत्यू आता गंभीर वळण घेत आहे. मृत्यूला 2 दिवस उलटूनही मृतदेह शवविच्छेदन गृहातच ठेवण्यात आला असून नातेवाईक न्यायाच्या मागणीसाठी ठाम उभे आहेत. नातेवाईकांनी उघड आरोप केला आहे की विभागातील 2 वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सातत्याने मानसिक त्रास आणि गैरवर्तन होत होती. या छळाला कंटाळून राजेश मोहन यांनी आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय.
मी शीतल मोहन, राजेश मोहन यांची वाईफ आहे. त्यांच्यावर खूप अत्याचार झालेला आहे. मी माझ्या मागण्या त्यांना सांगितल्या, आता करतो मग करतो, मला प्रेशराईज करून राहिले. मी आता पॉयझन घेतल्याशिवाय राहणार नाही. माझी अट हे आहे की त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाला पाहिजे. ते सगळे त्यांचे कायमस्वरूपी निलंबन झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ते त्यांचे सेटलमेंट लावून आम्हाला प्रेशराईज करून जर मानसिक त्रास जर मला देत असतील, देऊन राहिले, तर मी पॉयझन घेऊन इथं जीव देणार आहे. तोपर्यंत मी बॉडीला हात लावू देणार नाही. त्यांना न्याय भेटला पाहिजे. खूप त्यांच्यावर अत्याचार केले, आमच्यावर एवढे अत्याचार होऊन राहिले, याचा अर्थ त्यांना त्यांचा या मर्डर आहे, मर्डर.
राजेश भाऊने आधी काही घरी सांगितलं होतं का, काय त्रास होता त्यांना?
सगळं सांगितलं होतं, हे सगळ्याला माहित होतं. सगळेजण चुप आहे, काही सांगून नाही राहिले. तो म्हणते मी नाही सांगत, तो त्याला भेटे, तो त्याला भेटे. हे सगळे
ठीक आहे, ओके.
सगळं हे यांचा प्लॅन आहे. हे सगळे एकत्र मिळालेले पोलिसाजवळ गेले की पोलीस त्यांच्याकडे आम्ही हे 7 वाजता कंप्लेंट करायला जातो, FIR घ्या, ते आम्हाला सकाळी 4 वाजता आमच्या हातात FIR आता नाही आहे, देत नाही, मशीन खराब झाली, हे सगळे सेटलमेंट करून राहिले. पण मी इथून हटणार नाही जोपर्यंत माझ्या मिस्टर यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही. जर माझ्यावर प्रेशर केला तर मी इथंच आहो ना, इथंच पॉयझन घेतल्याशिवाय ज्यांनी कीटकनाशक ते घेऊन मेले तसं मी घेऊन मरणार.
ठीक आहे, हो.
मी इथून हटणार नाही, त्याच्यासाठी मला महिनाही लागला तरी चालणार.
कुटुंबियांनी मागणी केली आहे की संबंधित आरोपी अधिकाऱ्यांवर SC ST atrocity act नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा आणि राजेश मोहन यांना न्याय मिळावा. दरम्यान मनपा प्रशासनाने तात्काळ कारवाई करत दोन अधिकाऱ्यांना निलंबित केले, मात्र नातेवाईकांचा आक्रोश कमी झालेला नाही. परिस्थिती हाताळण्यासाठी काँग्रेस नेत्या व माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनीही पुढाकार घेत मृतकाच्या कुटुंबियांना भेट दिली. त्यांच्या वेदना जाणून घेत न्यायासाठी आग्रही राहू अशी त्यांनी ग्वाही दिली. राजेश मोहन यांच्या मृत्यूमुळे अग्निशमन विभागातील राजकारण, वागणूक आणि कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत.
किती दिवसापासून शव पडलेला आहे?
हे तर जे राजेशजी मोहन यांचं जे शव पडलेलं आहे हे परवाच्या दिवसापासून पडलेलं आहे. आमची अशी मागणी आहे, काल शोकांतिका आहे, शोकांतिका अशी की आमची आहे पूर्ण हा जो परिवार, आमचा परिवार आहे, पीडित परिवार आहे, हा काल सकाळपासून इथे होता आणि आम्ही ठिय्या आंदोलन केलं. ठिय्या आंदोलन केल्याच्या नंतर त्यांनी 9:30 वाजता आयुक्त मॅडमनी त्या दोघांचं निलंबन केलं आहे. हे शोकांतिका आहे. हा न्याय मागायला हा आपला पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि आम्हाला न्याय मागायला या 9:30 वाजता आम्हाला न्याय मिळतो. त्याच्यातही आम्ही यांनी ॲट्रॉसिटी व्हावं याकरिता राजेश मोहन यांची कास्ट सर्टिफिकेट सुद्धा दिलेली, तरी सुद्धा आतापर्यंत यांच्यावर त्या आरोपींवर ॲट्रॉसिटी होत नाही. हा काय आहे, हा प्रकार आहे? हा आरोपींना वाचवायचा प्रयत्न चालू आहे. त्या दिवशी परवाच्या दिवशी जेव्हा हे सर्व लोक 2:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला होते, बडनेरा 2:30 3-4 वाजेपर्यंत, तेव्हा आरोपी तिथं होता आणि तिथून पोलिसांना त्यांना पळून लावतात तर तुम्ही जा, जेव्हा तुम्हाला जर लागलं तुम्हाला आम्ही बोलावू.
3-4 वाजेपर्यंत,
जोपर्यंत ॲट्रॉसिटीचा गुन्हा आरोपींवर होत नाही तोपर्यंत मी पीडितांनाही सांगतो की आम्ही इथून डेड बॉडी हलत नाही.
राजेश भाऊंनी आत्महत्या का केली, काय नेमकं कारण?
आत्महत्या करण्याचं कारण की त्यांच्यावर जातीवाद खूप त्रास होत होता, शिव्या देत होते त्यांच्यावर आणि त्या या दोघांना जाताला कंटाळून त्रासून त्यांनी नाहक हा पवित्रा हा मार्ग, कोणालाच वाटत नाही की आपण हे जग सोडून जावं, आपल्या परिवाराला आपल्या परिवाराला सोडून जावं, पण हा शेवटचा पर्याय, कारण तो त्यांचा आत्मा त्यांना माहित की आपण काय करून आलो म्हणून, पण हा शेवटचा पर्याय तेव्हाच काढ मनुष्य घेतो की त्याच्यावर सहन होत नाही.
तुम्ही कधीपर्यंत बसणार आहात?
जोपर्यंत आम्हाला या परिवाराला जोपर्यंत न्याय मिळत नाही, आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा, आमच्या दुःखात आम्ही पूर्ण सहभागी आहोत आणि सहभागी राहू. खांद्याला खांदा लावून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथून एक इंच सुद्धा हटणार नाही.
पोलीस प्रशासनाने काय सांगितलं आपल्याला?
पोलीस प्रशासनाने सांगितलं होतो, फक्त आश्वासन देऊन राहिले, आश्वासन देऊन राहिले की आम्ही तुमच्यावर त्यांच्यावर कारवाई करू आणि त्यांचा आम्ही ते जात प्रमाण त्यांचं. अरे तुम्ही हायकोर्टात सायटेशन आहे ना, हायकोर्टाचं सायटेशन आम्ही नाही म्हणत, सायटेशन असं म्हणतो की आधी गुन्हा दाखल करा नंतर चौकशी करा. तरी सुद्धा आम्हाला टाळा उडाउडीचे उत्तर देतात की तुम्ही कास्ट सर्टिफिकेट त्याचं बोलव यांचं बोलव, आम्ही दिला नाही ना कास्ट सर्टिफिकेट.
आता शासकीय कार्यालयांमध्ये लोकप्रतिनिधींना सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. आमदार, खासदार यांच्या भेटीदरम्यान अधिकाऱ्यांनी कसं वागावं याबद्दल राज्य सरकारनं गुरुवार 21 नोव्हेंबर रोजी एक नवा आणि अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. या GR मध्ये नेमकं कोणते नियम आहेत, लोकप्रतिनिधींचा अनादर केल्यास काय कारवाई होणार, पाहूया.
उभे राहून अभिवादन बंधनकारक. कोणताही आमदार किंवा खासदार कार्यालयात असल्यास संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांच्या जागेवर उभे राहून त्यांना अभिवादन करणे आणि ते परत जातानाही त्यांना सन्मानाने निरोप देणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. शिष्टाचार आणि आदरयुक्त भाषा. लोकप्रतिनिधींशी फोनवर बोलतानाही अधिकाऱ्यांनी अत्यंत आदरयुक्त भाषा आणि शिष्टाचाराचे पालन करणे आवश्यक आहे. त्वरित मदत आणि कर्तव्य. अधिकाऱ्यांनी आमदार खासदारांचे म्हणणे काळजीपूर्वक ऐकून घेऊन त्यांना त्वरित मदत करणे हे त्यांचे कर्तव्य असणार आहे. लोकप्रतिनिधींच्या भेटीसाठी आणि त्यांच्या कामाचा आढावा घेण्यासाठी दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या गुरुवारी 2 तासांचा वेळ राखीव ठेवण्याच्या सूचना सर्व विभाग प्रमुखांना देण्यात आल्या आहेत. शासकीय कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत प्रोटोकॉलनुसार आणि अचूकपणे लोकप्रतिनिधींची नावे छापली जाणे अनिवार्य आहे. स्थानिक कार्यक्रमांसाठी मंत्री, पालकमंत्री, स्थानिक आमदार, खासदार, महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सरपंच या सर्वांना सन्मानाने आमंत्रित करणे बंधनकारक आहेत. GR मधील मार्गदर्शक सूचनांचे पालन न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. राज्य सरकारने जारी केलेला नवा आणि महत्वाकांक्षी शासन निर्णय हा GR मुळे शासकीय कार्यालयांमध्ये लोकप्रतिनिधींना योग्य मान सन्मान मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अधिकाऱ्यांसाठी शिष्टाचार आणि प्रोटोकॉल पाळणे आता बंधनकारक झाले आहे.
विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिखलदऱ्यात पर्यटनाला नवी दिशा देणारा भव्य स्कायवॉक आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. आशियातील तिसरा सर्वात मोठा मानला जाणाऱ्या या स्कायवॉकच्या बांधकामाची प्रत्यक्ष पाहणी आज बडनेरा विधानसभा क्षेत्राचे आमदार रवी राणा यांनी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष सहकार्य आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी केंद्रीय स्तरावर केलेल्या पाठपुराव्यामुळे या प्रकल्पाला मोठी गती मिळाली असून पुढील 4 महिन्यात हा स्कायवॉक पर्यटकांसाठी खुला होणार आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, सुरक्षित बांधकाम आणि भव्य दरीने नेत्रदीपक दृश्य असा अनोखा अनुभव देणारा हा स्कायवॉक केवळ पर्यटन वाढवूनच नाही तर चिखलदऱ्यातील तरुणांसाठी रोजगारांच्या संधीही निर्माण करणार आहे.
amravati जिल्ह्यातील चिखलदरा हे विदर्भातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ.
निसर्गरम्य दऱ्या, घाटमार्ग आणि हिरव्या जंगलांमध्ये उभारला जात असलेला आशियातील तिसऱ्या क्रमांकाचा भव्य स्कायवॉक आता पूर्णत्वाकडे वेगाने वाटचाल करीत आहेत. आमदार रवी राणा यांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन या प्रकल्पाची पाहणी केली. अधिकाऱ्यांकडून कामाच्या प्रगतीचा सविस्तर आढावा घेताना त्यांनी प्रकल्पाचे वेगाने सुरू असलेले काम पाहून समाधान व्यक्त केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष सहकार्य आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी केंद्रीय स्तरावर केलेल्या प्रयत्नांमुळे या प्रकल्पाला गती मिळाली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बांधला जाणारा हा स्कायवॉक पुढील 4 महिन्यात पर्यटकांसाठी खुला करण्यात येणार आहे. हा स्कायवॉक चिखलदराच्या खोल दरीचे अप्रतिम, नेत्रदीपक आणि अनोखे दर्शन घडवणार आहे. पर्यटकांसाठी हा सुरक्षित, रोमांचक आणि अविस्मरणीय अनुभव देणारा असेल, असा विश्वास आमदार रवी राणा यांनी यावेळी व्यक्त केलाय.
आणि एशियामधलं थर्ड लार्जेस्ट स्कायवॉक जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे मोठी एक विदर्भामध्ये चिखलदराला जे मोठा फंड देऊन एक मोठी टुरिझमच्या माध्यमातून जी उपलब्धी दिली आहे, त्याच्या अनेक NOC central गव्हर्नमेंटच्या, राज्याच्या त्या ठिकाणी पाठपुरावा करून आज पुन्हा जोमात काम चालू आहे. या ठिकाणी आमचे राजूभाऊ सोमवंशी ज्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला आणि आल्हादजी कलोती यांनी सातत्यानं CM साहेबांशी संपर्क करून या कामाला जे पुढे आणलं आणि amravati जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी सुद्धा केंद्र लेवलवर फॉरेस्टच्या अनेक परमिशन मिळवून दिल्या, राज्य लेवलच्या परमिशनसाठी मी पाठपुरावा केला आणि आज अत्यंत गतीने, चांगल्या फास्ट गतीने या ठिकाणी स्कायवॉकचं काम चालू आहे आणि येणाऱ्या 4 महिन्यामध्ये हे जनतेसाठी सुरू होईल. आणि मला विश्वास आहे येणारी नगरपालिका जी आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या विचाराची ज्या ठिकाणी भाजपचं पूर्ण पॅनल हे खऱ्या अर्थानं बहुमताने निवडून येईल आणि हे भाजपचं पॅनल येणं मुख्यमंत्र्यांची ताकद वाढवणे आणि मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी चिखलदऱ्याच्या विकासासाठी हे भाजपचं पूर्ण पॅनल संपूर्ण चिखलदऱ्याच्या जनतेने निवडून दिलं पाहिजे. कारण की चिखलदरा हे आपल्या विदर्भातलं नंदनवन तर आहेच, पण या पर्यटन स्थळामुळं या ठिकाणी अनेक लोकांना रोजगार मिळेल. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केली जाईल. स्कायवॉकच्या माध्यमातून एशियामधला हा थर्ड लार्जेस्ट स्कायवॉक याचं खऱ्या अर्थानं उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी आणखी चिखलदऱ्याची मोठ्या प्रमाणात वैभव वाढेल आणि याच्या उद्घाटनाला आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांना आणू आणि मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्तेच याचं लोकार्पण करू. नवीन नगरपालिकेच्या माध्यमातून राजूभाऊ सोमवंशी हे नगराध्यक्ष बनतील आणि या ठिकाणी आमचे आल्हादभाऊ कलोती उपाध्यक्ष बनतील. यांच्या नेतृत्वामध्ये सीएमच्या उपस्थितीत याचं उद्घाटन करू.
स्थानिकांसाठी हा प्रकल्प रोजगार निर्मितीचे मोठे साधन ठरणार असून पर्यटनाशी संबंधित व्यवसाय, गायडिंग, हॉटेल्स, होमस्टे आणि इतर सुविधांना मोठी मागणी निर्माण होणार आहे.
स्कायवॉक सुरू झाल्यानंतर चिखलदरा हे पर्यटन नकाशावरील अधिक आकर्षक केंद्र बनणार असून विदर्भातील निसर्ग पर्यटनाला नवी दिशा मिळणार आहे.
नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी सकाळी घडलेल्या भीषण अपघाताने संपूर्ण परिसर हादरला आहे. शेतात कामाला जाणाऱ्या दोन महिलांना भरधाव क्रेटा कारने मागून चिरडलं आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी महामार्ग अडवून तीव्र आंदोलन केले.
शनिवारी सकाळी नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर क्रांती शिवाराजवळ भीषण अपघात झालाय. MH 05 FG 4776 या क्रमांकाची क्रेटा कार प्रचंड वेगाने नागपूरकडून पुढे जात होती. त्याचवेळी मंदा दिलीप उपासे व 49 वर्षीय आणि 41 वर्षीय प्रमिला राजेंद्र शेंद्रे दोन्ही रहिवासी कांद्री माईन शेतकामासाठी खालच्या बाजूने पायी जात होते. अचानक आलेल्या भरधाव कारने महिलांना जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की दोन्ही महिला हवेत उडाल्या आणि जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर घाबरलेल्या कार चालकाने वाहन खुमारी टोल प्लाझा परिसरात सोडून दिले आणि पसार झाला. मात्र पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी चालकाला अटक केली आहे आणि या भीषण घटनेनंतर परिसरात नागरिक संतप्त झाले. नागरिकांनी महामार्गावरील एका बाजूचा मार्ग अडवून तीव्र आंदोलन केले. जवळपास 1.5 तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. काही आंदोलकांनी टोल प्लाझामध्ये उभी असलेली अपघातग्रस्त कार पेटवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही जागरूक नागरिकांनी वेळेतच आग विझवून परिस्थिती नियंत्रणात आणली. नागरिकांनी या अपघाताला परिसरातील पेट्रोल पंप व्यवस्थापनालाही जबाबदार धरत पोलिसांनी टोल व्यवस्थापनाला जागेवरच पाचारण केलेत. उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक पोलीस निरीक्षक आणि नागरिकांशी चर्चा करून परिस्थितीही शांत केली. नागरिकांनी महामार्गावरील स्ट्रीट लाईट लावण्याची तातडीने व्यवस्था, सर्व्हिस रोडचे काम त्वरित सुरू करणे, वादग्रस्त पेट्रोल पंप मालकावर कारवाई, रस्त्यावर अनधिकृतपणे तोडलेले डिव्हायडर पुनर्स्थापित करणे अशा मुख्य मागण्या केल्या आहेत. दोन्हीही मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे उत्तरीय तपासणीकरिता पाठविण्यात आले आहे. रामटेक पोलीस याबाबत पुढील तपास करीत आहेत.
सुमारे 10:30च्या दरम्यान कांद्री वस्ती येथे शेतीमध्ये दोन मजदूर बाया कामाला जात असताना त्यांना एका कारवाल्याने पेट्रोल पंपवर जोरदार धडक दिली आणि त्या महिलांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर समस्त गावकरी मिळून कांद्रीवाशांनी चक्काजाम करून पोलिसांना घटनास्थळी बोलवले आणि हायवेवाल्याला बोलवून आमच्या मागण्या लिहून घेतल्या. त्यामध्ये आम्ही गावकरी समस्त ग्रामवाशांनी हायवेवर स्ट्रीट लाईट लावणे, हिवरा बेंडेच्या डिवायडर बंद करणे, सर्व्हिस रोड तयार करणे ह्या सगळ्या मागण्या लिहून घेतल्या आणि कांद्री वस्ती लगत असलेला पेट्रोल पंप ज्यामुळे जास्तीत जास्त ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे त्या पेट्रोल पंपवाल्याविरुद्ध कारवाई करून त्याचे डिवायडर तोडण्याचे आदेश दिले.
पुसद नगर परिषद निवडणुकीच्या जोरदार प्रचारात आता सोशल मीडियावर एका व्हिडिओने जोरदार खळबळ उडवली आहे. भाजपाचे निलय नाईक कथितपणे राष्ट्रवादीच्या उमेदवार मोहिनी नाईकांना मतदान करण्याचे आवाहन करीत आहेत असा दावा करत हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला आहे.
आया है वोट करना, नहीं तो नदीम को कर देगा, मेरी लड़की को छोड़ देगा. आया है वोट करना, नहीं तो नदीम को कर देगा, मेरी लड़की को छोड़ देगा.
या व्हिडिओमुळे राजकीय चर्चांना उधाण आले असताना भाजप नेते आणि माजी आमदार निलय नाईक यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली. त्यांनी स्पष्ट केलं की हा व्हिडिओ दिशाभूल करणारा असून मतदारांना चुकीचा संदेश देण्यासाठी जाणून बुजून बनावट ऑडिओ जोडून तो प्रसारित करण्यात आला अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
ठिकाणी आम्ही भाजपचे सगळे लोक भाजपच्या उमेदवार ह्याचा फॉर्म भरण्याकरता गेलो होतो. तिथं त्यांनी माझा आशीर्वाद घेतला पाया पडून आणि मी एका दुसऱ्या तिथं उभ्या असलेल्या एका समाजाच्या माझ्या मित्राला विचारलं की तू कोणाला मतदान करणार आहेस, म्हणजे जुने नगरसेवक आमचे मोहम्मद खान होते, तर त्यांनी सांगितलं मी यांना करणार आहे, डॉक्टर नदीमला नाही. म्हणलं ठीक आहे, असा तो प्रकार झालाय. परंतु काही मित्रांनी त्या क्लिपला मोडतोड करून त्याचं एडिट करून तेवढंच भाग चिपकवलं आणि हे अतिशय निषेधार्थ आहे की या लेवलला आपण राजकारण करत आहोत. मी भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार, आमच्या अध्यक्ष आरती फुपाटेंच्या नेतृत्वाखाली निखिल अनिल चिद्दरवारचा फॉर्म भरायला गेलो होतो, सगळेच लोक होते आणि म्हणून अशा प्रकारचं खोडसाळपणा करून काहीतरी मला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. मी काल फेसबुकवरती आणि अनेक युट्यूबर्सवरती याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मला विश्वास आहे पुसदची जनता निलय नाईकाला ओळखते. मी वसंतराव नाईक साहेबाचा नातू आहे, संस्कृती आहे, कोणी पाया पडायला आला तर आशीर्वाद देतो. आमचं उमेदवार, आमचं मत, आमची ताकद हे निखिल चिदरवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारालाच आहे. अशा बदनामी करणाऱ्या लोकांवरती मला कीव येते, दया येते. प्रतिष्ठा पणाला निश्चित लागले, पण कोणत्या व्यक्तीचं किती दखल घ्यायचं. माझे आजोबा कैलासवासी वसंतराव नाईक साहेब सांगायचे की दखल कोणाची घ्यायची आपण निर्णय घेतला पाहिजे. त्यांना आम्ही निश्चितपणे आधी विचार केला की कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, परंतु असं आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे. वसंतराव नाईक साहेब, सुधाकर नाईक साहेब हे काही गोष्टी विसरून पुढे चालायचं. मी त्याच कुटुंबातला आहे, पुढे जायचं आहे. असं आहे, राज्यमंत्री साहेबांना
युती तोडली ते एका गोष्टीवर अडून होते की अध्यक्ष त्यांचा पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आरतीताईन आमचं एकमत झालं की अध्यक्ष भाजपचा व्हायला पाहिजे, पुसदची जनता आमच्या बरोबर आहे आणि म्हणून आम्ही अध्यक्षपदाची मागणी केली. आम्ही विधानसभेमध्ये त्यांना पूर्ण पाठिंबा दिला, परंतु आता आमची अशी अपेक्षा होती की नगराध्यक्ष आमचा व्हायला पाहिजे, पण आता त्यांना त्यांच्या घरातलंच नगराध्यक्ष द्यायचं होतं, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे, म्हणून त्यांनी युती तोडली.
वाशिम नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये आज मोठी राजकीय उलथपालथ पाहायला मिळाली आहे. अनेक दिग्गज नेत्यांनी आपली उमेदवारी मागे घेतल्याने स्थानिक राजकारणात नाट्यमय घडामोडी घडत आहेत. ठाकरे शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख नागोराव ठेंगडे आणि वाशिमचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव इंगोले यांनी अचानक निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल घडण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. नागोराव ठेंगडे यांनी पक्षातून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी न मिळाल्याने सर्वप्रथम आपल्याच पदाचा आणि ठाकरे गटाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून भरलेलाही उमेदवारी अर्ज मागे घेत निवडणूक रेसमधून बाहेर पडत असल्याचे जाहीर केले आहे. आता ते कोणाला पाठिंबा देणार हा सर्वात मोठा प्रश्न स्थानिक राजकारणात चर्चेचा विषय ठरला आहे. विशेष म्हणजे ठाकरे गटाविरोधात बंडखोरी करत त्यांनी तब्बल केलेल्या अर्जावरून राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगल्या होत्या.
वाशिम नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठीची निवडणूक चुरशीची होणार असे मानले जात होते. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन अनुभवी आणि प्रभावी नेते मैदानातून बाहेर पडल्याने ही रेस अधिकच रोचक बनली आहे. ठाकरे शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख नागराव ठेंगडे हे स्थानिक पातळीवर मजबूत जनाधार असलेले नाव. नगराध्यक्ष पदासाठी पक्षाने उमेदवारी न दिल्याने त्यांनी संताप व्यक्त करत सर्व पदांचा राजीनामा दिला. त्यानंतर अपक्ष म्हणून अर्ज भरत बंडखोर भूमिकेत ते उभे राहिले होते. परंतु आता त्यांनी हा अर्जही मागे घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आता ते कोणत्या गटाला किंवा उमेदवाराला पाठिंबा देतील यावर संपूर्ण वाशिममध्ये राजकीय चर्चा सुरू आहेत. तर दुसरीकडे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव इंगोले यांनी देखील अपक्ष म्हणून अर्ज भरला होता, पण अचानक त्यांनीही आपली उमेदवारी मागे घेतली. या दोन मोठ्या नेत्यांच्या माघारीमुळे सत्तेचे समीकरण ढवळून निघण्याची स्पष्ट चिन्हे दिसत आहेत. स्थानिक नागरिक आणि राजकीय निरीक्षकांच्या मते या दोघांची माघार अंतिम निकालावर मोठा परिणाम ठरू शकते. आता हे दिग्गज कोणाला खुले आणि गुप्त समर्थन देतात, कोणत्या गटाची बाजू मजबूत होते हे पाहणे अत्यंत महत्वाचे ठरणार आहे. नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये आता नवीन गठजोड आखाड्या आणि रणनीती आखल्या जात आहेत. वाशिममधील ही राजकीय नाट्यमयता निवडणुकीचा संपूर्ण प्रवाह बदलू शकते.
वाशिम जिल्ह्यातील नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकींमध्ये मोठी घडामोड झाली आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी दिवसभर उमेदवारांची निवडणूक कार्यालयात मोठी गर्दी पाहायला मिळाली. कारंजा, वाशिम, रिसोड, मंगरुळपीर आणि मालेगाव या 5 ठिकाणी नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी मोठ्या प्रमाणावर अर्ज मागे घेण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नगराध्यक्ष पदाच्या 5 जागांसाठी दाखल झालेल्या 54 अर्जांपैकी तब्बल 25 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतली असून आता निवडणुकींच्या रिंगणात 29 उमेदवार उतरले आहेत. तर नगरसेवकाच्या 124 जागांसाठी तब्बल 670 अर्जांपैकी 120 उमेदवारांनी माघार घेतल्याने आता एकूण 550 उमेदवार रिंगणात कायम आहेत.
वाशिम जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उमेदवारी मागे घेण्याच्या अंतिम दिवशी निवडणूक विभागात दिवसभर गजबजाट पाहायला मिळाला. 5 ठिकाणच्या निवडणुकांसाठी यावर्षी उमेदवारांची मोठी संख्या पाहायला मिळत होती. कारंजा, वाशिम, रिसोड, मंगरुळपीर नगर परिषद तसेच मालेगाव नगरपंचायत या ठिकाणी एकूण 5 नगराध्यक्ष पदे आणि 124 नगरसेवक पदे रिक्त आहेत. यासाठी सुरुवातीला नगराध्यक्ष पदांसाठी 54 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. मात्र आढावा, चर्चासत्रे आणि पक्षातील समन्वय बैठका झाल्यानंतर 25 उमेदवारांनी माघार घेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता केवळ 29 उमेदवार निवडणूक रिंगणात कायम राहिले आहेत. तर दुसरीकडे नगरसेवक पदासाठी राहिलेल्या उमेदवारांच्या संख्येतही मोठी घट पाहायला मिळाली. सुरुवातीला दाखल झालेल्या 670 अर्जांपैकी एकूण 120 उमेदवारांनी अर्ज मागे घेतले असून आता 550 उमेदवार परस्पर स्पर्धेत राहिले आहेत. दरम्यान वाशिम नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदसंदर्भातील काही आक्षेप अद्याप न्यायालयात प्रलंबित असल्यामुळे विशेष परवानगीने या पदासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 25 नोव्हेंबर ठरविण्यात आली आहे. स्थानिक राजकारणातील समीकरणे या माघारीनंतर बदलण्याची शक्यता असून आगामी काही दिवसात प्रचाराला वेग येणार आहे. अस्वीकरण. citynews चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी citynews चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.
आराधना.